नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परान्न म्हणजे काय किंवा आपण कोणतीही कोणतीही सेवा करताना, कोणतीही संकल्पयुक्त सेवा करताना परान्न खाऊ नये असं म्हणतो, परान्न वर्ज्य करायचं असं म्हणतो. तर बघा, परान्न का वर्ज्य करायचं आणि परान्न का घेऊ नये याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करत असतो आणि ती सेवा आपण एखाद्या इच्छापूर्तीसाठी करत असतो. मग अशा वेळेस आपल्याला काही नियम लावलेले असतात. त्यामध्ये एक नियम म्हणजे परान्न वर्ज्य करणे. आता परान्न म्हणजे काय, तर बघा, परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण करणे किंवा दुसऱ्याने बनवलेलं जेवण करणे. आता आपल्या घरात आपली बहीण, आई, बायको यांच्या हातचं आपण अन्न घेऊ शकतो. आपल्या बहिणीच्या घरी जाऊन आपण अन्न ग्रहण करू शकतो, याला परान्न म्हणता येत नाही. आई, बहीण आणि बायको यांव्यतिरिक्त इतरांच्या हातचं अन्न आपण जेवत असाल तर त्याला परान्न असं म्हणतात. दुसरं म्हणजे बघा, आता एक छोटंसं उदाहरण घ्यायचं म्हणजे आपण किचनमध्ये ज्यावेळेस स्वयंपाक बनवतो त्यावेळेस बघा, स्वयंपाक बनवताना आपल्या डोक्यात अनेक विचार येत असतात. मग ह्या विचारांमध्ये काही चांगले विचार असतात, काही वाईट विचार असतात. काही वेळेला आपण दुसऱ्यांबद्दल काही वेगळा विचार करत असतो किंवा किंवा बघा, आता बरेच असे प्रश्न असतात किंवा विचार असतात की ते आपल्या मनात येत असतात. एक झाला का दुसरा, दुसरा झाला का तिसरा, असे विचार आपल्या डोक्यात सारखे चालू असतात आणि आपण हे विचार करत करत स्वयंपाक करत असतो. मग अशा वेळेस आपण जे काही विचार केलेले आहे त्यात जर का खराब विचार असतील तर याचे दोष आपण बनवलेल्या अन्नाला लागत असतात. आणि ते अन्न जर का घरातल्यांनी खाल्लं तर बघा, त्यांचे देखील विचार तसेच होत असतात. आणि म्हणूनच आपण जे बाहेरचं जेवण करतो, आता हे जेवण कोणी बनवलं आहे, कुठल्या भावनेने बनवलेलं आहे, कुठले विचार करत बनवलेलं आहे, हे काही आपल्याला माहीत नसतात. इतरांच्या बाबतीत पण तसंच असतं. स्वयंपाक करताना विचार वेगळे वेगळे असतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टी डोक्यात असतात, त्यामुळे ते दोष त्या अन्नाला लागलेले असतात. आणि जर का आपण सेवा करत असताना ते अन्न खाल्लं किंवा त्यांच्या घरचं अन्न खाल्लं तर आपल्याला देखील त्यांचे दोष हे लागत असतात. ते दोष आपल्याला अन्नातून लागत असतात. मग बघा, जर का आपल्याला दुसऱ्यांचे दोष अन्नातून लागत असेल आणि आपली सेवा चालू असेल तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला काय मिळणार? मग आपण केलेल्या सेवेचं फळ हे पूर्ण शून्य होऊन जातं. यासाठीच आपण कुठलीही संकल्पयुक्त सेवा आपल्या घरासाठी करत असतो त्यावेळेस आपल्याला परान्न घ्यायचं नाही. बघा, इतर वेळेस तुम्ही बाहेरचं खाऊ शकतात, परंतु सेवा करत असताना चुकूनही परान्न घ्यायचं नाही.
कारण बघा, प्रत्येकाचेच विचार हे सात्विक असेल असं नाही, प्रत्येकजण चांगल्या विचाराने भोजन बनवत असेल असं नाही. त्याचप्रमाणे सेवा करत असताना इतरांच्या घरी मांसाहार देखील केलेला असतो, मांसाहार त्यांनी घरात त्या दिवशी शिजवलेला असतो. म्हणू म्हणूनच आपण सेवा चालू असताना कोणाच्याही घरचं खायचं पण नाही आणि आपल्याला प्यायचं पण नाही. म्हणजे आपण जी सेवा करतो याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. बघा, आपण सेवा जी करतो ही एखाद्या अडलेल्या नडलेल्या गोष्टीसाठी करत असतो आणि ज्यावेळेस आपण ही सेवा करतो त्यावेळेस आपण हे थोडे छोटे छोटे नियम हे पाळलेच पाहिजे, कारण ते नियम आपण आपल्यासाठी पाळत असतो. आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळावं यासाठी आपण हे नियम पाळत असतो. दुसरं म्हणजे घरात मांसाहार बनवला जातो आणि जर का आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करत असाल, तुम्ही मांसाहार करत असाल तर बघा, घरच्यांना मांसाहार करू द्या, तुम्ही कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता गुरुचरित्र पारायण करत असताना आपण संपूर्ण सात दिवस घरात मांसाहार करत नाही तेव्हा तो कडकडीत वर्ज्य असतो. परंतु ज्यावेळेस आपण स्वामींच्या सेवा करतो त्यावेळेस आपल्या घरात आपण नॉनव्हेज वर्ज्य करू शकत नसाल तर तुम्ही जे कोणी सेवा करणार आहात त्यांनी मांसाहार अजिबात करायचा नाही. जर का घरचे ऐकत असेल तर ठीक आहे, आणि जर का घरच्यांना बनवून द्यायचं असेल तर तुम्ही स्वतः जे कोणी सेवा करतं ते स्वतः त्यांनी मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कारण आपण एवढी सेवा करत असतो, आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत असतो आणि ही सेवा आपण आपल्या एकट्यासाठी करत नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी, कुटुंबातील सर्व व्यक्तींसाठी या सेवा आपण करत असतो. त्यामुळे हे नियम सर्वांनीच पाळले पाहिजे. दुसरं म्हणजे ही सेवा करत असताना बघा, आपण छोट्या छोट्या गोष्टी समजा, जसं की आपल्याला समोसा खायचा आहे, वडापाव खायचा आहे किंवा इतर गोष्टी असू द्यात, जर का इतर कोणी घरात आणून खात असेल तर त्यांना खाऊ द्या, परंतु तुम्ही सेवा करत असताना कोणत्याही प्रकारचं अन्न बाहेरचं ग्रहण करू नका. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागणार नाही. कारण जे दोष लागतात ते दोष त्या व्यक्तीचे किंवा त्या लोकांचे जे दोष आहेत हे दोष आपल्याला अन्नातून लागत असतात आणि आपण आपले दोष कमी करण्यासाठी सेवा करत असतो, त्यात दुसऱ्यांचे दोष आणखीन का वाढून घ्यायचे बरं? तर बघा, कुठल्याही प्रकारची सेवा करताना बाहेरचं अन्न कडकडीत वर्ज्य करा. त्याचप्रमाणे जे कोणी बघा आता कामानिमित्त बाहेर असतात, शिक्षणानिमित्त बाहेर असतात, मग त्यांना बाहेरचं हॉटेलचं किंवा मेसचं अन्न खावं लागतं, मग अशा वेळेस पर्याय नाही. मग बघा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही घरी अन्न खायचा प्रयत्न करा आणि ज्यावेळेस तुम्ही बाहेरचं अन्न खाताल त्यावेळेस तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, तुम्हाला स्वामींची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि मग तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं आहे.
आता बघा, बरेच जण घरी सेवा करतात आणि म्हणजेच सासरी सेवा करतात आणि काही निमित्ताने काही कारणास्तव जर का त्यांना माहेरी जावं लागत असेल तर मग असा प्रश्न पडतो, मग माहेरचं जेवण करावं का? बघा, जर का माहेरी स्वामी स्वामी सेवे माहेरचे लोक स्वामी सेवेत असेल किंवा त्यांच्या घरी सेवा केली जात असेल तर तुम्ही त्यांच्या घरचं अन्न खाऊ शकतात. परंतु अशा व्यक्तींच्या घरचं देखील आपण अन्न खायचं नाही ज्या घरी कोणत्याही प्रकारची सेवा होत नाही, ज्या ठिकाणी स्वामी भक्त नाहीत अशा व्यक्तींच्या घरचं अन्न चुकूनही आपल्याला खायचं नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.